भारतमुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा ओबीसी वर्ग मोर्चा या दोन्ही सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमानं आज कोल्हापुरातल्या बिंदू चौकात ओबीसीसह जातीनिहाय जनगणना व्हायला हवी म्हणून आंदोलन करण्यात आलं. यावेळी महेश बावडेकर म्हणाले,
ओबीसी या जातीनिहाय जनगणना का झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आज ओबीसींचा प्रश्न हा खूप गंभीर प्रश्न आहे. या भारतामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर दुर्दैवाची ही गोष्ट आहे की पंच्याहत्तर वर्षामध्ये एकदाही ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली नाही. या देशाचा प्रधानमंत्री ओबीसी असतानासुद्धा ओबीसींची जातनिहाय जनगणना होत नाही, हे दुर्दैव आहे. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की एकोणीसशे एकतीसला इंग्रजांनी शेवटची जी जातनिहाय जनगणना केली होती त्यामध्ये ओबीसी लोक ही बावन्न टक्के या देशामध्ये आहेत असं इंग्रजांनी सांगितलं होतं. जे इंग्रज विदेशी होते त्यांचा आणि भारतातल्या ओबीसींचा इथल्या जाती धर्मांच्या लोकांचा काही संबंध नव्हता. असं असताना सुद्धा त्या लोकांनी भारतातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांची जनगणना केली आणि त्यामध्ये ओबीसी टक् ओबीसी बावन्न टक्के आहेत असं सांगितलं. तर आज देशाला स्वातंत्र्य मिळून सुद्धा आज ओबीसीची जनगणना झाली नाही. त्याच्यामुळं ओबीसी हे एकोणीसशे एकतीसला बावन्न टक्के होते, आज साधारण त्यांची लोकसंख्या भारतामध्ये साठ ते पासष्ट टक्के आहे. निश नितीश कुमार यांनी बिहारमध्ये ज्यावेळेला जनगणना केली बिहार राज्याची, त्यावेळेला बिहारमध्ये पासष्ट टक्के ओबीसी निघाले. याचा अर्थ ओबीसी वर्ग हा ह्या भारताचा मालक आहे. खऱ्या अर्थानं ह्या देशामध्ये ओबीसींचं राज्य असायला पाहिजे होतं. ओबीसींची जी काय आज प्रगती आपण बघत आहोत ती प्रगती खरं तर शून्य आहे. आणि पासष्ट टक्के ओबीसी भारतामध्ये असताना सुद्धा त्यांना कागदोपत्री फक्त सत्तावीस टक्के आरक्षण दिलं जाते. ते आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टच असं म्हणते की ई व्ही एम मशीनमध्ये मध मधून भारतातल्या कोणत्याही निवडणुका फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट होऊ शकत नाहीत. तर आमची ह्या आंदोलनाच्या माध्यमातून हीच मागणी आहे की ई व्ही एम मशीनवरती बंदी आली पाहिजे.
यावेळी आंदोलक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.